नमस्कार मित्रांनो, तीन असे प्रश्न तुम्ही तुमच्या पार्टनरला विचारले तर तुम्हाला समजेल तुमचा पार्टनर तुमच्यावर किती प्रेम करतो. हे प्रश्न तुम्हाला देणार आहे ते सायकोलॉजीनुसार आहेत, कारण हे प्रश्न तुम्ही किती शातीर आहात, कारण आजकाल लोक नाटकपंथी पण खूप करतात की तुम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो, पण असं होत नाही. इथं बघा, जर इथं असं पाहिलं, या तीन प्रश्नांना एकत्र केलं, जर तुम्ही हे तीन प्रश्न विचारले तर तुम्हाला तुमचा पार्टनर या तीन गोष्टींपासून वाचणार नाही आणि हे सगळं क्लिअर होईल की तो किंवा ती तुमच्यावर किती प्रेम करते किंवा इन फ्युचर तो तुमच्याबरोबर काय करणार आहे, हे या तीन गोष्टींवरून नक्कीच क्लिअर होईल. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तुम्ही तुमच्या पार्टनरलाचं इंटेन्शन समजून घ्यावं, ॲक्च्युअलमध्ये त्याचं किंवा तिचं तुमच्यावर प्रेम आहे की नाही हे समजून जाईल. तर बघा, प्रश्न पहिला तो हा आहे की तुम्ही माझ्यावर प्रेम करता का? बघा विचारून तुम्ही त्यावेळी तर जर त्याचं ॲन्सर क्लिअर करा, जर त्याने त्याचं इंटेन्शन काय आहे ते बघा, तो का प्रेम करतो का करत नाही. तर मित्रांनो, याचं उत्तर ते माहीत नाही तुम्हाला असंच मिळेल. म्हणजेच जर तुम्ही त्याला विचारलं की तुम्ही माझ्यावर का प्रेम करता, तर याचं उत्तर आहे माहीत नाही मी एवढं का प्रेम तुझ्यावर करतो. तर त्याचं रिअल ॲन्सर हेच आहे. आणि त्याचं आणखी एक ॲन्सर हे पण असू शकतं की तुम्ही खूप सुंदर दिसता म्हणून मी तुझ्यावर प्रेम करतो, पण काही दिवसानंतर तुम्ही सुंदर दिसणं बंद झाला तर ते प्रेम कुठं तरी कमी होईल, प्रेम बंद होईल ना. मग जर समोरच्यानं म्हटलं की तुझं मन खूप सुंदर आहे म्हणून मी तुझ्यावर प्रेम करतो, तर तुमचं मन चांगलं आहे हे तुमच्या बोलण्यावरून समजलं असेल, तुमच्या वागण्यावरून समजलं असेल. जरी यात थोडं इकडं तिकडं झालं तर प्रेम इकडं तिकडं होईल. म्हणूनच समोरच्याचं उत्तर हेच असणं आवश्यक आहे की माहीत नाही मी तुझ्यावर एवढं प्रेम का करतो किंवा करते. आता प्रश्न दुसरा असा आहे की तुमची फॅमिली तुमचं लग्न दुसऱ्या कोणाबरोबर केलं तर तुम्ही काय कराल? तर याचा आन्सर आहे हेच असेल की एवढी कोणाच्यात हिंमत नाही. म्हणजेच प्रश्न हा आला की तुमची फॅमिली जर तुमचं लग्न दुसऱ्यासोबत करत असेल तर काय करणार? तर खरं प्रेम करणारा बोलेल एवढी कोणाच्यात हिंमत नाही की माझं लग्न दुसऱ्यासोबत होईल. आता इथं थोडं आपण त्यांचा वीक पॉईंट पाहिला की पार्टनरचं लग्न त्याची फॅमिली जिथं पाहिजे तिथं करू शकते. हा म्हणजे रिलेटिव्ह फोर्स केला तर लग्न कुठे दुसरीकडे होऊ शकतं, पण बऱ्याचदा असं होतं मग तो इमोशनली होऊन ते लग्न दुसरीकडे होतं, पण तुमचं पार्टनर काय रिॲक्शन देतोय, एवढी कोणाच्यात हिंमत नाही. ह्या रिॲक्शन माहिती काय प्रूव्ह करतं, तर त्याची हिंमत एवढी आहे की कोणाच्यात हिंमत नाही की त्याचं लग्न किंवा तिचं लग्न दुसऱ्या व्यक्तीसोबत होऊ शकतं. याचा अर्थ तुमचा पार्टनर तुमच्या पार्टनरमध्ये एवढी हिंमत आहे की तुमचं लग्न आता तुमची फॅमिली एवढी हिंमत नाही करू शकत की दुसरीकडे करावं. तुमचा पार्टनर ठीक आहे, तो धाडसी आहे, तो तुमचा साथ देणारा आहे, तो तुमच्यावर प्रेम करतो, ठीक आहे. 3 म्हणजे तिसरा प्रश्न, तुमच्याजवळ शेवटचे 24 तास आहेत तर माझ्यासोबत काय करू इच्छित आहे, असा प्रश्न. जसंही तुम्ही हा क्वेश्चन तुमच्या पार्टनरला विचारला तर इथं खूप वेगवेगळे रिप्लाय येतील, तुम्हाला मिळतील. खरं सांगते, यातून त्यांचं इंटेन्शन पण समजेल आणि प्रेम पण समजेल कोणत्या लेवलवर आहे. याचं ॲन्सर हेच असावं, तुझ्या मांडीवर माझे शेवटचे प्राण सोडेल. उत्तर असं काही असेल म्हणजे बघा, तुमच्या आयुष्यात शेवटचे 24 तास आहेत तर त्या 24 तासात तुम्ही माझ्यासोबत काय करणार? प्रश्न थोडा बारकाईनं घ्या, माझ्यासोबत काय करू इच्छित आहात? तर जास्त करून हेच ॲन्सर मिळेल की मला सगळ्यांना भेटायचे, मला सगळ्यांशी बोलायचे, पण इथं माझ्यासोबत 24 तास काय करणार हा प्रश्न आहे, हा लक्षात घ्या. तर मुलगा असेल तर बोलेल किस करायचा आहे किंवा फिजिकल व्हायचे, मी तुझ्यासोबत फिरेल, तुझ्यावर प्रेम करेल, मी तुझ्यासोबत पूर्ण 24 तास चांगल्या रीतीने स्पेंड करेल. ही सगळं बोलणं पण ह्या कोणी तुमच्यावर एवढं प्रेम करो की एवढं प्रेम करो की इथं त्यानं हाच विचार केला पाहिजे की तुझ्या मांडीवर माझा शेवटचा श्वास मी घेऊ इच्छित आहे. ही गोष्ट प्रूव्ह होते की तो तुमच्यावर किंवा ती तुमच्यावर किती प्रेम करते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच चॅनलला भरभरून राहू द्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.